मम्मी.
मच्छी आणली बेटा.
पण आणली मच्छी. तुम्हाला दुसरी आणा सांगितली होती ना.
आणि
अशीच करतात, जे खाय वाटते ते सांगते तर दुसरीच आणत असते तर. ही मच्छी किती 50 वेळा खाल्ली ना कोणी मच्छी.
मच्छी एकच असते दादा, ती एक दुसरी होती कलर वाली होती.
मग तुम्हाला म्हणणार राव मच्छी आणा म्हणून. चार वेळा हीच एकच एकच घेऊन येते. टोपलं कुठं धुयाला?
हे बघा, मच्छी काढली आता.
म्हणा कसं हळद मीठ लावून धुवून काढते थांब.
आणि मग अर्धी मुटके मुटके रशात कर बाकी.
हा, तुझ्या पप्पाला हीच आवडते वाटतं. बना, तुम्हाला बनायला सांगितली पाहिजे.
मी मच्छी बनवतो आणि इथंच राहतो दुकानावर, तुम्ही जाऊन सांभाळा मग.
हा, राहतो मी इथंच. लागला ग बाई काटा.
मी गोड गोड खाऊन घ्या, ते बी खात नाही तसं ठेवलं इथं. खावा तर दात दुखतो लगेच.
मीठ नाही टाकलं?
टाकलंय ना, धुवून काढते ना पहिले.
मम्मी, झाले का नाही धुवून? लई भूक लागले आज.
काय मसाले काढते ना, तुला हिरव्या मसाल्यातली खायची. काळा मसाला बनवला एक, काळ्या मसाल्यात बनवते मुंडक्याची भाजी. पप्पाने 2 किलो आणली मच्छी. तर या मुंडक्याची भाजी बनवते आणि बाकी हे तळून काढते. आता हे मसाले काढले तर वाटून.
तांदळाच्या भाकरी केल्या वाटतं आज.
हा, तांदळाच्या भाकरी केल्या.
मस्त. हे बघा आमच्या
आता हळद मीठ टाकून ठेवून देते.
मम्मीनी.
लिंबू लिंबू टाकून आहे का?
टाक ना. तुला भारी स्वयंपाक करते मम्मी.
हा, तुला येत नाही.
<laughs> तरी मला विचारते. <laughs>
तेच म्हणते ना, तुला येत नाही, मला लई भारी येत आहे.
हा मग.
काटे लागत आहेत हाताला, काटे लागल्यावर लई दुखत आहे. लिंबू पिळून घेते एक. हो ना, दोघी तर अर्धा अर्धा टाकते.
हे बघा, हे दोन मसाले केलेत मम्मीनी. वाटून आणते आता.
मटण आणला का एकाला बिर्याणी, एकाला मसाल्यातली भाजी भाकरी. मच्छी आणला का एकाला तळून, एकाला मसाल्यातली रशातली भाजी.
सुकी मच्छी खायला म्हणजे सुक्क सुक्क होतं ना, मग थोडंसं रशातली मग सुकी असं.
हा. देते भांड्यात वाटून.
इथं मॅरिनेट करायला ठेवली आहे मच्छी, हळद मीठ लिंबू टाकून.
पहिली रशातली भाजी बनवून घेते आणि नंतर मग मच्छी तळीते. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ते सगळं वाटून आणलंय, लावते आता याला.
जी मच्छी फ्राय करणार का त्याला मॅरिनेट करून ठेवते हा ना, आणि तोपर्यंत रशातली भाजी बनवायची.
हे सगळा घरगुती आपला वाटलेला मसाला टाकलाय. आता थोडासा गरम मसाला टाकते. हे मच्छी टाकू का गरम मसाला नाही थोडा हे तळायच्या मध्ये थोडं एक चमच आहे ना खोबरं टाकते.
बघा मच्छीचा रस्सा आता इथं ठेवलाय शिजायला
झाकून ठेवते आता.
आणि इथं मच्छी आता तव्यावरती आपण फ्राय करायला घेऊ. अशी
उशीर झाला नाही तर ऊन पडलं, गरम व्हायला लागले.
बघा आता मस्त
हिरव्या मसाल्यातली दीदीला आंबट लागती, लिंबू ते पिळून त्याच्यात.
ग्रीन फिश बनवले, ग्रीन फिश.
असा मसाला लावायचा वरतून ठेवून द्यायचे.
हे बघा मस्त वरून कढीपत्ताचा तडका. आता होऊ द्या.
कोथिंबीर ते टाकली.
हे बघा आपली मच्छी पण फ्राय झाली आहे, रस्त्यातली मच्छी पण झाली आहे.
तुम्हाला रशातली देऊ का तळलेली देऊ?
मस्त.
मला तळेल.
रशातली.
तळली का?
एवढ्या भाकरी करावं लागल्या म्हणून मला टाइम झाला किती वेळ.
बघा किती मस्त छान छान तांदळाच्या भाकरी केल्यात.
चूल असली का मग हे खापराचं कसं जिथं आग आहे तिथं जे होतं. चूल असली अशी रुंदून घातली का मग मोठ्या तव्यावर केल्या तरी मोठ्या होत्या.
चुली बनवायची आता बघू काय काय होते ते काम.
आणि चूल बनवून कोण करीत चुलीवर? मी.
आमची इथे काय करीन, तू करशील.
मग धुराने डोकं दुखत आहे. बघ ग दिदे. बघ.
मसाला नको देऊ.
आता मसाला येणारच त्याच्यात. याच्यात घे सुकी मच्छी. हेच देऊ का?
ठीक आहे साईडला.
कोणची देऊ? ही शिकटी होई.
कोणती पण घे.
साईडलाच ठेवा असं.
झालं वाटतं.
शेती शेती.
अजून एक घेऊन. ओला मसाला आहे ना आपल्या तव्याला चिटकून बसला, ते पॅन राहतात त्याला चिटकत नाही मग.
सीता याला हे वला मसाला होता ना ह्यो, म्हणून पकडलं मी.
हा लिंबू द्या ना.
चांगलं आहे पण टेस्ट.
गाळा झाली बाबा,
थोडं ते गळून जाईल थोडी मच्छी.
गाळा झाली. धर.
दोन.
खाना बाहेर का याला.
मस्त झाली, मस्त झाली. मस्त झाली. पातळ रस्सा पाहिजे. सुकी मच्छी ना, भारी झाली आहे. मस्त झाली.
एक वाजला आज जेवायला. एक. सकाळी उठत नाहीत लवकर.
आणि मला नऊ वाजले तुमच्या ह्यांनी.
का नाही वा.
तुम्हाला उठलं तर मला मच्छी आणा, तुमचं आणले असते.
मी तुम्हाला म्हटलं होतं का?
स्नेहा स्नेहाला का वाटली होती? तुला म्हणलं होतं मी चिकन आणायला लावू म्हणून.